नमस्कार मंडळी, तर सध्या मी आलेले आहे आमच्या कोकणातल्या गावी आणि आज आमच्या वाडीमध्ये लग्न आहे. स- अं, म्हणजे जे उद्या लग्न आहे, आज हळद आहे. तर हळदीच्या दिवशी जो घाणा भरला जातो तो गावाकडे कशा पद्धतीने भरला जातो तो या व्हिडिओमध्ये मी दाखवलेला आहे.
आता थोडं छत्री दिसाय
तुमच्या पाठीला
हिंडाया गेल्या देवनाराशी, हिंडाया गेल्या देवनाराशी, आधी धन्य मिला समय राजा,
हे बोला.
आधी धन्य मिला समय राजा,
पाटचा आवाजच नाही येत.
हे देवाच्या नावाने.
तोंडात बघित बसतात, बाकीचे करतात.
हे गाणं म्हणा. तुम्ही पाठीकडे कोण म्हटलं नाही.
हो बा, वय वय.
आम्ही तर
बोला ना, होय का काय
ते बाकीचे चमके चमक्याने बोलायचं का म्हातारं?